हे पिता नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. मंगलमय दिवाळीत तुमच्या घरात प्रेम आणि शांततेचा दीप उजळो. शुभ लक्ष्मी पूजन, शुभ दीपावली. दिवाळीचा महापर्व सध्या सुरू आहे मित्रांनो. शालिवाहन शके एकोणावीस सत्तेचाळीस विश्वासू नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू अश्विन मास कृष्ण पक्ष द्वादशी ते कार्तिक शुक्ल द्वितीयापर्यंत, अर्थात शुक्रवार दिनांक सतरा ते तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत सात दिवसांचा दिवाळी महापर्व असणार आहे मित्रांनो. शिवशानाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, दिवाळी महापर्वाचा आजचा दुसरा दिवस, आज शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरु द्वादशी आज आहे मित्रांनो. तेव्हा आपण जर देहधारी गुरु मंत्र दीक्षा गुरु केला नसेल तर श्री दत्त गुरूंना आपले गुरु मानून मंदिरात न जाता घरच्या घरी कशी पूजा करायची ते या व्हिडिओमध्ये आपणास सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. अद्याप आपण आपल्या स्वधर्माचा पारंपरिक वा कुळधर्माचा देहधारी दीक्षा गुरु केला नसेल तर सरळ त्रिशक्तीयुक्त श्री दत्त गुरूंनाच आपले जाहीर गुरु मानून त्यांच्या फोटोची पंचोपचार पूजा आपल्या घरीच अशी करावी मित्रांनो. कारण श्री दत्तमूर्ती आपण आपल्या देवघरात ठेवू शकत नाही, त्यासाठी काही नियम आहेत मित्रांनो, त्यांचे पालन आपण सर्वसामान्य भक्तगण करू शकणार नाही. नित्य देवपूजा आधी एका वाटीत थोडे गंगाजल व गोमूत्र घ्या. घरात सर्वत्र कानाकोपऱ्यात दर्भाच्या काडीने शिंपडा. सर्व घर पवित्र करून टाका. वरिष्ठांचे चरण स्पर्श करा, त्यांचे आशीर्वाद घ्या. सर्व पूजा साहित्य जवळ घ्या. देवघराच्या डाव्या बाजूची जागा स्वच्छ करा. ओल्या फडक्याने पुसून घ्या. त्यावर एक स्वच्छ चांगल्या स्थितीतील चौरंग ठेवा. चौरंगावर पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरा. चौरंगाखाली व भोवती रांगोळी काढा. चौरंगावर प्रथम कलश स्थापना करा. कलशाच्या बाजूला श्री दत्त गुरूंचा फोटो ठेवा. चौरंगावर शंख व घंटा ठेवा. धूपदीप ठेवा. तांबूल, श्रीफळ, ऋतुफळे ठेवा. दिवाळीचा फराळ व महानैवेद्य ठेवा. सोवळे व जानवे जोड ठेवा. एका ताटात ओले गंध, अष्टगंध वा चंदन ठेवा. फुले ठेवा. चौरंगासमोरची जागा स्वच्छ करा. थोडे पाणी शिंपडा. एक फुल व अक्षत ठेवा. डोके जमिनीवर टेकून नमस्कार करा. यावर आसन टाका. आसनाची फुल अक्षतांनी पूजा करा. आसनाला नमस्कार करा मित्रांनो. पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. सर्व देवतांना नमस्कार करा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महागणेशाय नमः. ओम श्री चैतन्य कुलपुरुषाय नमः. ओम श्री चैतन्य महापुरुषाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. नवग्रह आदित्यादी नक्षत्र ताऱ्यांना नमो नमः. सर्व साधू संतांना ऋषी मुनींना नमो नमः. सर्व ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः. सर्व माता पित्यांना ईश्वर भक्तांना नमो नमः. स्वतःच्या व इतरांच्या कपाळी कुंकुम तिलक करा. स्वतःला व इतरांना पिवळ्या रंगाचे रक्षासूत्र बांधा. आता हाताची दहा बोटे जमिनीवर टेकवा. पृथ्वी तया धृता लोका देवी त्वम विष्णूंना धृता तम धारम मा देवी पवित्रम कुरुचासनम. तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढावा. मंत्र म्हणा, गंगेचे यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या दहा दिशात बसूनच मृगी मुद्रेने शिंपडा. मंत्र म्हणा, अपर सपंतु ते भूता ये भूता भूमी संस्थिता ये भूता विघ्न करता रस्ते नश्यंतु शिवाज्ञया. आता आचमन प्राणायाम करा. देवादिकांना वंदन करा. श्री गणपती अधिकांची प्रार्थना घ्या. देशकालादींचा उच्चार करा आणि संकल्प सोडा. महत्वाचे मित्रांनो, आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी घ्या. यात थोडे अक्षत, एक फुल व फुलाचे पाकळी टाका आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभू राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वासू नाम संवत्सरे दक्षिण ऐने शरद ऋतू अश्विन मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे ब्रह्मायोगे तैतिल करणे गुरुद्वादशी शुभतिथौ मनुगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोमपात दुरितक्षय द्वाराशी पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ देहधारी दीक्षा गुरुपाद्य पूजन विधिवत करीशे. आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपते नमः. ओम गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. देवघरातील देवतांना केवळ वंदन करा. आपण केवळ पंचोपचार पूजा करणार आहोत.
प्रथम दीप प्रज्वलित करून दीपाची पूजा करा. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारम करोमी. धूप पेटून धुपाची पूजा करा. ओम श्री धूपदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारम करोमी. आता शंखाची पूजा करा. ओम श्री शंखदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारम करोमी. आता घंटेची पूजा करा. ओम श्री घंटा देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारम करोमी. आता कलशाची पूजा करूया. ओम श्री वरुण देवताय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणी समर्पयामी नमस्कारम करोमी. श्री दत्त गुरूंच्या फोटो दर्भाने थोडे पाणी शिंपडा, पंचामृत शिंपडा, परत पाणी शिंपडा. आता कोरड्या वस्त्राने फोटो स्वच्छ पुसून घ्या. फोटो जागेवर ठेवा मित्रांनो. ओम श्री दत्त गुरु देवताय नमः. स्नानम समर्पयामी. स्नानांते पानीय समर्पयामी नमस्कारम करोमी. एक पळी पाणी तांबून सोडा. श्री दत्त गुरूंना कापसाचे दोन वस्त्र वाहा मित्रांनो. ओम श्री दत्त गुरु देवताय नमः. वस्त्रम समर्पयामी नमस्कारम करोमि. श्री दत्त गुरुना जानवे जोड वहा. ओम श्री दत्त गुरु देवताय नमः. उपवस्त्रम समर्पयामी नमस्कारम करोमि. श्री दत्त गुरुना हळद कुंकू गुलाल शेंदूर अक्षत लावा फुले वहा. ओम श्री दत्त गुरु देवताय नमः. गंध अक्षत पुष्पाणि समर्पयामि. पुष्पमाला च समर्पयामि. नानाविध पत्राणि च समर्पयामि. नमस्कारम करोमि. श्री दत्त गुरुना धूप दाखवा. ओम श्री दत्त गुरु देवताय नमः. धूपम माग्रपयामि नमस्कारम करोमि. श्री दत्त गुरुना दीप दाखवा. ओम श्री दत्त गुरुदेवताय नमः. दीपम निराजयामि नमस्कारम करोमि. ओम श्री दत्त गुरुदेवताय नमः. नैवेद्यम समर्पयामि नमस्कारम करोमि. दूध साखर खोबरे चूर्ण किंवा खडी साखर वा साखर फुटाणे दाखवा. श्री दत्त गुरूंना कांदा लसणाशिवाय जेवण बनवले असेल तर अख्खे जेवणाचे ताट दुपारी पंचोपचार पूजा करून विधिवत दाखवावे. महानैवेद्याच्या ताटाखाली पाण्याचा भरीव चौकोन अनामिकने काढा. गायत्री मंत्राने महानैवेद्य विधिवत दाखवा. ओम श्री दत्त गुरुदेवताय नमः. महानैवेद्यम समर्पयामि नमस्कारम करोमि. श्री दत्त गुरुना ऋतुफळ उपलब्ध असल्यास दाखवा. ओम श्री दत्त गुरुदेवताय नमः. मुखवासार्थे पूगे फल तांबूलम समर्पयामि नमस्कारम करोमि. ओम श्री दत्त गुरुदेवताय नमः. सुवर्ण पुष्प दक्षिणाम समर्पयामि नमस्कारम करोमि. विड्याच्या एका जोडपानावर एक सुपारी, खारीक, बदाम, पैसा, लवंग, वेलची, हळकुंड ठेवा. ओम श्री दत्त गुरुदेवताय नमः. नारिके फलम समर्पयामि नमस्कारम करोमि. यावेळी श्री दत्त गुरूंना श्रीफल अर्पण करावे. ओम श्री दत्त गुरुदेवताय नमः. छत्र चामर दर्पण गीत वाद्यादि शेषोपचारान समर्पयामि नमस्कारम करोमि. ओम श्री दत्त गुरुदेवताय नमः. प्रदक्षिणाम करोमि. स्वतः भोवती एक प्रदक्षिणा घालावी. ओम श्री दत्त गुरुदेवताय नमः. नमस्कारम करोमि. येथे आपण साष्टांग दंडवत घालू शकता. यानंतर श्री दत्त गुरूंची आरती पंचारती करावी. कापूर आरती घ्यावी. घालीन लोटांगण घ्यावे. मंत्र पुष्पांजली घ्यावी. जय जयकार घ्यावा. राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी. शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्यावी मित्रांनो. शेवटी दोन वेळा आचमन करावे आणि एक पळी पाणी तामनात सोडावे. यानंतर श्री दत्त गुरूंच्या मंत्राचा जप माळे विना करावा मित्रांनो.
ओम अत्रिसुताय विद्महे अनुसुयासुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. या वेळेपर्यंत आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी केलेला उपवास सहकुटुंब सहपरिवाराने एकत्र बसून आनंदाने सोडावा. अशा प्रकारे श्री दत्त गुरूंची गुरु द्वादशी निमित्त विधिवत पूजा करावी मित्रांनो. सायंकाळी प्रदोषकाळी तुळशीजवळ दिवा लावा, मग देवघरात लावा. पूर्वोत्तर विद्युत रोषणाई व बारा दीपदान करा. आकाश कंदील लावा, फटाके वाजवा. आनंदाने उत्साहाने यंदाच्या दिवाळीचे स्वागत करा. धनाच्या बाबतीत नेव दिवाळ काढू नका, ऋण काढून सण साजरे करू नका. धार्मिक कर्मकांडासोबत आपल्या यथाशक्तीने सण साजरे करा आणि आपल्या नावे पुण्य जमा करा मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्री दत्त गुरूंच्या पूजनासंबंधीचा घरच्या घरी जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.